दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
आपले विचार मांडले, पुस्तकं लिहिले, ते पुस्तकं आपल्याला अवेलेबल आहेत. खरं तर आपण अडकून पडलो गांधीवाद, मार्क्सवाद आणि आंबेडकरवाद. अडकून पडायची गरज नव्हती. आमच्यातील सर्व विचारवंतांनी एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्व प्रश्नावरचा जो त्यांची साधन सामुग्री आहे त्या प्रश्नाचा पूर्णपणे अभ्यास करून एक बेसिक मांडणी केली असती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारच हा या देशाचा राष्ट्रवाद आहे. की बाबासाहेबांच्या विचाराशिवाय या देशामध्ये दुसरा राष्ट्रवाद असूच शकत नाही. काय राष्ट्रवादाची व्याख्या काय आहे जगात आपल्या सर्वांना माहित आहे. माय ही माय काय? माय असं म्हणत असते, मुलाच्या अगोदर मला मरण येऊ दे आणि मी दहा दिवस उपाशी राहिले तरी शिळी भाकर एक माझ्या लेकरासाठी लागून ठेवू दे, लावून ठेवू दे, ती माय. माझ्या केसाला तेल नसेल हरकत नाही, पण माझ्या मुलाची टाळू भरू दे, ती माय. बाबासाहेबांनी तोच विचार केला नाही. काय विचार केला नाही बाबासाहेब? अहो नांगरे सर, लोक एवढे नमरी आहेत, तुम्हाला सांगतो, बाबासाहेबांनी नुसतं नोकरीतलं आरक्षण दिलं नसतं ना, याने किती सांगू द्या बाबासाहेब लोकशाही, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय, एवढे बेरकी लोक आहेत. बाबासाहेबांनी शिक्षण दिलं, ते फुकट शिक्षण दिलं आहे ना. असा विचार बाबासाहेबांचा. काय नेशन कोणतंही जे असते ते नेशन कोणत्या ह्याच्यावरती उभं आहे? लोकांचं कल्याण, आरोग्याचं शाश्वती, शिक्षणाची शाश्वती, जनतेचं संरक्षण आणि रोजीरोटीची शाश्वती. बाबासाहेबांनी आरोग्याची काळजी घेतली. एकोणीसशे बत्तीस ला त्यांनी सांगितलं की लोकसंख्या वाढू देऊ नका. आपण राष्ट्रवाद बाबासाहेबांचा का तयार करू शकलो नाही आज? नाही करू.
आणि या राष्ट्रवादाच्या आधारावर जर बाकी काही गोष्टी करू शकलो असतो, एक पायाभूत ढाचा आपण उभा करू शकलो असतो, तर कदाचित आज जी काही चर्चा आपल्याला होते किंवा आज तुम्हाला जे पुस्तकं लिहावे लागतात ते पुस्तकं आता लिहिण्याची आवश्यकता राहिली नसते. का का चुकलो? मी कधी कधी विचार करतो.
सुरेशदादा गायकवाडांच्या अध्यक्षतेखाली फुले-आंबेडकरी समकालीन राजकारण या मी संपादित केलेल्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. त्याच्या पाठीमागची भूमिका एवढीच आहे की आज फुले आंबेडकरी राजकीय स्पेसच कुठे नाही आहे. इतर विचाराचे लोक कायदेमंडळात आहेत, कायदेमंडळाच्या बाहेर आहेत, परंतु आंबेडकरी विचाराचे लोक कायदेमंडळात दिसत नाहीत. आणि म्हणून ही जी एक प्रकारची अस्वस्थता, एक प्रकारची तळमळ समाजामध्ये निर्माण झालेली आहे, त्याला काही एक तोंड फोडण्यासाठी या पुस्तकावरती आम्ही दहा ठिकाणी महाराष्ट्रामध्ये परिचर्चा घेतो आहोत. उद्देश असाच आहे की यातून काहीतरी मार्ग निघावा, हा एक आमचा प्रयोग आहे. आणि मुद्दाम नांदेडला आलो त्याचं कारण सुरेशदादा गायकवाड हे प्रत्यक्ष राजकारणामध्ये कृतिशील राजकारणी आहेत. केवळ आम्ही थिअरी मांडली म्हणून ते यशस्वी झालं असं नाही. आणि म्हणून असाही काही एक एक समझोता होत असेल, एकत्रित यत्न होत असेल. मला असं वाटतं इतिहासामध्ये बाबासाहेबांच्या काय झालं काय नाही झालं याचा जे लेखाजोखा लोक करतील, परंतु इथून पुढे की ही कोंडी कशी फोडता येईल फोडता येईल याचा एक प्रयोग आम्ही केला आहे त्याच्यामध्ये. आणि मगाशी म्हटलं त्याप्रमाणे ही आमची राजनीती मानलेली आहे, त्याच्यावरती राजकारण उभं राहिलं तर आम्ही जरूर यशस्वी होऊ. आणखीन एक मुद्दा की पुस्तक अपर्यायी नाही, याला पर्याय आहेत आणि निर्दोष तर अजिबातच नाही, त्यात काय दोष आहेत, ते दोष दूर करून निकोपणे फुले आंबेडकर राजकारण व्हावं अशा प्रकारच्या अपेक्षेने आम्ही महाराष्ट्रभर फिरतो आहोत. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की नांदेडमध्ये सर्वाधिक रिस्पॉन्स चांगल्या पद्धतीने मिळाला आहे. आणि हे नांदेडकर जर या भूमिकेबरोबर राहिले, गौतमीपुत्रावर राहणं महत्त्वाचं नाही, या भूमिकेवर राहिले, बाबासाहेबांच्या राजकीय विचारावर राहिले आहेतच ते, आता कृतिशील होण्याची गरज आहे अशी अपेक्षा या निमित्तानं मी करतो. आणि शेवटचा मुद्दा असा आहे की संघटनेला पर्याय नाही, आणि केवळ संघटना नव्हे तर तिचा जो वैचारिक बेस आहे त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून विचाराच्या बेसवरती संघटन उभं राहावं, आंदोलन उभे राहावीत आणि मग त्यातून कायदेमंडळात लोक जातील. शेवटचा मुद्दा असा आहे, मगाशी म्हणालो सत्ता ही कायदेमंडळात आहे तशी बाहेर पण आहे. कोणती ना कोणती सत्ता आपण स्वीकारली पाहिजे, आत्मसात केली पाहिजे, अशी एक आमची अपेक्षा आहे. आणि ते लवकरच आम्ही यशस्वी होऊ असा एक आशावाद.